नमस्कार, ही आहे स्वरा निकम, एक ज्युनियर सायंटिस्ट. अतिशय लहान वर्गामध्ये शिकणारी ही विद्यार्थिनी विज्ञानप्रेमी आहे आणि वेगवेगळे प्रयोग करायला हिला आवडतात आणि ती स्वतः असे अनेक एक्सपेरिमेंट करून पाहत असते. आता लवकरच विज्ञान दिनाचा अ, विषय होतो आहे आणि विज्ञान दिनाच्या निमित्ताने जे प्रयोगाचं सादरीकरण करावयाचं आहे त्यासाठी तिने हा प्रोजेक्ट निवडलेला आहे. अ, सोबत ज्या टाकाऊ वस्तू आपल्याच घरामध्ये पडलेल्या असतात त्याच्यापासून तिने एक नैसर्गिक फिल्टर तयार केलेला आहे आणि या माध्यमातून अ, दूषित म्हणण्यापेक्षा गढूळ पाणी, कारण दूषित पाणी शंभर टक्के शुद्ध करण्यासाठी प्रॅक्टिकली थोडंसं अ, जास्त अ, अ, चांगलाच प्रयोग करणं आवश्यक आहे. परंतु जे गढूळ पाणी आहे ना, ते पाणी ज्याला आपण तात्पुरत्या अर्थाने दूषित पाणी असं म्हणूया, तर ते पाणी या ठिकाणी शुद्ध नैसर्गिकरित्या कसं करावं याच्यासाठीचा अ, हा एक तिका तिचा प्रयोग आहे, हा एक तिचा प्रकल्प आहे. आणि यामध्ये अ, अतिशय अ, साध्या साध्या गोष्टी ज्या आपल्या सभोवताली आपल्या परिसरामध्ये उपलब्ध असतात, ज्यांचा वापर करून आपण नैसर्गिकरित्या पाणी फिल्टर करू शकतो आणि ते पाणी अ, चांगल्या इतर कामासाठी आपण वापरू शकतो. गढूळ पाण्याला अगदी स्वच्छ पाण्यामध्ये रूपांतरित करणारा हा फिल्टर एकूण चार स्टेप्समध्ये याचं काम चालतं आणि त्यापैकी ही सगळ्यात पहिली जी स्टेप आहे की सर्वप्रथम त्यामध्ये अ, अ, जे छोटे दगडगोटे असतात त्यांचा वापर केलेला असतो. अ, त्यानंतर वाळू, वाळू सोबतच पुढे अ, समुद्र किनाऱ्यावरती जी माती मिळते किंवा आपल्याकडे जो गेरू मिळतो तर त्याचा सुद्धा वापर याच्यामध्ये केलेला आहे. अ, एवढंच नाही तर चारकोल म्हणजे कोळशाचा वापर सुद्धा याच्यात करण्यात आलेला आहे. हे चार स्टेप्स आपल्याला बघायला मिळतात. पहिल्या स्टेपमध्ये या ठिकाणी बघा दगडगोटे, त्यानंतर याच्यामध्ये वाळू आणि जे रेड कलरचं दिसतंय मध्ये ते तुम्ही अ, गेरू सुद्धा वापरू शकता किंवा त्या प्रकारची माती वापरू शकता. आणि सर्वात शेवटी चारकोल आहे, म्हणजेच अ, ज्याला आपण लाकडापासून जळालेला जो कोळसा आहे. या सर्व बाबी अ, एकाच्या नंतर एक या पद्धतीने जर सेट केल्या तर शेवटी आपल्याला या ठिकाणी अ, स्वच्छ पाणी पडत असताना दिसतंय. अ, ह्या चारीही अ, जे छोटे छोटे फिल्टर्स आहेत ते मी परत दाखवत आहे या ठिकाणी, अ, की ज्याच्यामध्ये आताच आपण दगडगोटे, वाळू आणि आता हा रेड कलरच्या मातीचा थर आहे या ग्लासमध्ये, हा तर त्याचे तुकडे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात आणि शेवटी हा चारकोल किंवा अ, कोळसा, जळालेला जो कोळसा आहे तो या ठिकाणी वापरलेला आहे. अंतिम जे ग्लास या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे जो ग्लास, तर त्या ग्लासमध्ये अ, बऱ्यापैकी स्वच्छ पाणी पडत असताना आपल्याला दिसतंय. विद्यार्थ्यांच्या बालमनावरती अ, अशा प्रयोगाच्या माध्यमातून वैज्ञानिक संस्कार घडविण्याचा आमचा हा प्रयत्न आहे.
आता हा- आपण कदाचित आपल्यापैकी असे काही जण असतील किंवा ते म- कदाचित असं म्हणत असतील की यात नवीन असं काय आहे. अगदी मान्य आहे, याच्यात नवीन असं काय नाही, मात्र हा प्रयोग या विद्यार्थ्यांसाठी नवीन आहे. आपल्या सगळ्यांसाठी जरी परिचित असला तरी विद्यार्थ्यांसाठी हे वेगळंपण आहे. स्वतः प्रत्यक्ष एखादी कृती जेव्हा विद्यार्थी करून पाहतात तर अ, त्यांच्या ती चिरकाळ स्मरणामध्ये राहते आणि याच्यामधूनच त्यांच्यामध्ये अ, विज्ञाननिष्ठा अ, किंवा ज्याला सायंटिफिक ॲटिट्यूड म्हणतो आपण, तो वाढण्यासाठी मदत होते. आपल्याला हा प्रयोग आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.